नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक आठ क्विंटलची कमीत कमी तेवीसशे छत्तीस सरसंद्राई तेवीसशे चौवेचाळीस जास्तीत जास्त दर तेवीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक दोन क्विंटलची कमीत कमी तेवीसशे सव्वीस सरसंद्राई तेवीसशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते हायब्रिड या ठिकाणी आवक छत्तीस क्विंटल कमीत कमी सोळाशे सरंद्राई पंचवीसशे पंचेचाळीस जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक पंधरा क्विंटल कमीत कमी सतराशे सरसंद्राई एकोणावीसशे त्रेसष्ट जास्तीत जास्त दर बावीसशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल मका जाते लोकल आवक तीन क्विंटल कमीत कमी पंचवीसशे सरंद्राई पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक तेरा क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे एक्कावन्न सरसंद्राई चार हजार आठशे एकाहत्तर जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे पंचावन्न क्विंटल कमीत कमी अडतीसशे सव्वीस सरसंद्राई चार हजार तर मित्रांनो या ठिकाणी सरसंद्राई पाच हजार दोनशे तेहतीस जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग या ठिकाणी आवक पाच क्विंटल जाते लोकल कमीत कमी दर तीन हजार सातशे सरसंद्राई चार हजार आठशे शहात्तर जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक एकशे आठ क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे एक्कावन्न सरसंद्राई पाच हजार पाचशे सव्वीस जास्तीत जास्त सहा हजार सहाशे एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक पंधरा क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे सरसंद्राई चार हजार सहाशे वीस जास्तीत जास्त दर पाच हजार चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक सव्वीस क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे सरसंद्राई सहा हजार दोनशे अडतीस जास्तीत जास्त सहा हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक चारशे छप्पन्न क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे अकरा सरसंद्राई सहा हजार सहाशे अकरा जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे चोवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक बत्तीस क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे एक सरसंद्राई सहा हजार चारशे पन्नास जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल आवक तीन क्विंटल कमीत कमी एकतीसशे सरसंद्राई चार हजार पन्नास जास्तीत जास्त पाच रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक चौतीसशे बत्तीस क्विंटल कमीत कमी चार हजार चोवीस सरसंद्राई चार हजार चारशे जास्तीत जास्त चार हजार आठशे त्रेपन्न रुपये क्विंटल.
शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक दहा क्विंटल कमीत कमी अठ्ठावीसशे सर्वत्र चार दोनशे चौसष्ट जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक चार क्विंटल कमीत कमी सात हजार दोनशे सर्वसंद्रे सात हजार तीनशे पन्नास जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक आठ क्विंटल कमीत कमी आठ हजार सर्वसंद्रे आठ हजार आठशे जास्तीत जास्त नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सोळा हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक मित्रांनो कमीत कमी चौतीसशे त्रेपन्न सर्वतंत्र अडतीसशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त चार हजार चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तेल जाते पांढरा आवक तीन क्विंटल कमीत कमी नऊ हजार आठशे शेहेचाळीस सर्वतंत्र नऊ हजार नऊशे तेवीस जास्तीत जास्त दहा हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.